आंबेडकरांच्या संविधानाने 5 वर्षानंतर एकदा निवडणूक घेण्याची पद्धती आपल्या संविधानामध्ये आहे. 5 वर्षानंतर एकदा निवडणूक झाली पाहिजे आणि one man one vote one value, एका माणसाच्या एका मताला एकच किंमत. मग तो राष्ट्रपती असेल, प्रधानमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, खासदार असेल, आमदार असेल, सफाई मजदूर असेल, कामगार असेल, प्रत्येक मताला एकच किंमत आहे. त्यामुळं आपली देशाची लोकशाही जी आहे, लोकशाही एवढी प्रबल लोकशाही आहे, या लोकशाहीला कोणालाच धक्का लावता येणार नाही. जर या भारतीय लोकशाहीला कोणी धक्का लावला तर आम्ही त्यांना अशा पद्धतीचा धक्का मारू की त्यांची वाट लावून टाकल्याशिवाय आम्ही अजिबात राहणार नाही. या देशाची लोकशाही धोक्यामध्ये येऊ शकत नाही आहे. नरेंद्र मोदी मतं मागण्यासाठी फिरतायत, राहुल गांधी मतं मागण्यासाठी फिरतायत, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार साहेब, मी, आम्ही सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जातो आहोत, लोकांना आवाहन करतो आहोत की आम्ही हे काम केलेलं आहे, आम्हाला मत द्या. आम्ही लोकांना हे सांगतोय की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार नाही. नरेंद्र मोदी यांनी अनेक वेळेला जाहीर सभातून सांगितलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल मला प्रचंड आदर आहे. नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे, जर आपण कधी अहमदाबादला गेलात, गुजरातला गेलात तर नरेंद्र मोदी ओबीसी समाजाचे आहेत, तेली समाजाचे आहेत आणि पहिल्याच वेळेला ओबीसी समाजाचा प्रधानमंत्री देशामध्ये झालेला आहे. हे या काँग्रेसच्या लोकांना आवडेनासं झालेलं आहे. नरेंद्र मोदीचा रथ एवढ्या ताकदीनं पुढं चाललेला आहे की त्याला अडवणं शक्य नाही, कारण त्यांच्यासोबत आठवले आहेत, त्यांच्यासोबत अनेक लोक आहेत आणि आमचा रथ कोणीच अडवू शकत नाही. जर आमचा रथ कोणी अडवला, मोदींचा रथ कोणी अडवला तर आम्ही त्यांना आडवं केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं ते कुणीच अडवायला येत नाही आहेत. पण समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा, आमच्या बौद्ध समाजामध्ये गैरसमज पसरवायचा की हिंदुत्ववादी आहेत, हे संविधान बदलणार आहेत. अरे आम्ही संविधान बदलणार नाही. संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे, संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. प्रधानमंत्री होताना संविधानावर तर हात ठेवून शपथ घेतलेलीच आहे. पण 2019मध्ये सेंट्रल हॉलमध्ये NDAने ज्यावेळेला त्यांची निवड केली प्रधानमंत्री पदासाठी, त्यावेळेला नरेंद्र मोदी यांनी संविधानाचं पुस्तक एवढं मोठं ठेवलं आणि त्याला अभिवादन केलेलं आहे. म्हणजे हा खरा माणूस आहे, टाळ्या वाजवणारा. तर थांब थांब, तू थांब थोडा, तू आता थांब, नंतर सकाळी पुढे ये. तर अशा पद्धतीनं त्यांनी अभिवादन केलेलं आहे. आणि नरेंद्र मोदीजी संविधान बदलू शकत नाही. मी तुम्हाला जे उदाहरण सांगत होतो की नरेंद्र मोदीजी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांचा जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे त्या बंगल्याच्या बाहेर बुद्धाची मूर्ती आहे. जर आपण कोणी गेला तिकडे अहमदाबादमध्ये गांधीनगरला, माहिती घ्या की त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या घराच्या म्हणजे ते CM असताना, मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी बुद्धाची मूर्ती होती. आणि आज कोणताही CM झाला तरी तिथून बुद्धाच्या मूर्तीला कोणी हलवू शकत नाही. बुद्धाच्या मूर्तीला हलवणाऱ्याला आम्ही हलवल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे बुद्धाची मूर्ती कोणी हलवू शकत नाही. गांधीनगरमध्ये ज्या ठिकाणी मंत्रालय आहे त्या ठिकाणी मंत्रालयाच्या बाहेर 10-12 फुटाचा बुद्धाचा पुतळा, बुद्धाची मूर्ती आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण अनेक जर 5 स्टारमध्ये हॉटेलामध्ये गेला तर तुम्हाला बुद्धाची प्रतिमा पाहायला मिळेल. या देशामध्ये हिंदूंची संख्या फार मोठी आहे, तरीसुद्धा एक काळ असा होता की या देशामध्ये सगळा देश बुद्धिस्ट होता. 2,500-3 हजार वर्षापूर्वी सारा देश बौद्ध होता. पाकिस्तान बुद्धिस्ट होता, अफगाणिस्तान बुद्धिस्ट होता, श्रीलंका असेल, जपान असेल, चायना असेल, तैवान असेल, कोरिया असेल, अशा पद्धतीच्या अनेक देशांमध्ये बौद्ध धर्म जाऊन पोचलेला होता. त्यामुळे या देशाची संस्कृती जी आहे ती बौद्ध धर्मातून आलेली संस्कृती आहे. या देशामध्ये आज हिंदूंची संख्या मोठी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानामध्ये सर्व धर्मसमभावाची भूमिका मांडलेली आहे. कुणी जय भीम म्हणत असेल, कुणी श्रीराम म्हणत असेल, कुणी जय मल्हार म्हणत असेल, कुणी जय लहूजी म्हणत असेल, कुणी आपले जय झुलेलाल म्हणत असेल, किंवा अशा पद्धतीनं आपापल्या धर्माच्या नावाने आपल्याला घोषणा देण्याचा अधिकार आहे. कुणी जर सलाम सलाम अलैकुम कुणी म्हणत असेल. त्यामुळं सांगायचं मुद्दे एवढाच आहे की आपण सर्वांनी गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही. मी नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. पॅन्थरच्या काळापासून नगर जिल्ह्यात माझा जवळचा संबंध आहे. गावागावामध्ये मी जाऊन गेलेलो आहे. विखे पाटील कुटुंबांचा पॅन्थरच्या काळापासून आमचा संबंध अत्यंत चांगला आहे. अनेक वेळेला <coughs> माझ्या सभाना बाळासाहेब विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी आमच्या कार्यकर्त्यांना मदत केलेली आहे. यांनी आमची पॅन्थरची मुवमेंट वाढवण्यासाठी त्यांचाही फार मोठा सहभाग आहे. माझं नेतृत्व वाढवण्यामध्ये गावागावातल्या तमाम आमच्या जनतेचा तर संबंध आहेच आहे. मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा मी स्टुडंट होतो आणि मला दिल्लीपर्यंत जाण्याची संधी मिळाली. काय ते नाही नाही, ते हे फटाक्या दिसतंय, त्यामुळं म्हणजे मला पाणी नको, मी त्यांना पाणी पाजायला होतो आलेलो आहे. त्यामुळं तर या जिल्ह्याचा माझा अत्यंत या जिल्ह्याची माझा जवळचा संबंध राहिलेला आहे. पॅन्थरची मुवमेंट या ठिकाणी फार वाढलेली आहे. या जिल्ह्यातल्या गावागावामध्ये आमच्या पॅन्थरच्या छावण्या होत्या आणि या गावागावातले लोक माझ्या पाठीशी उभे राहिले. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी आम्ही आंदोलन केलं, त्यामध्ये आपण हजारोच्या संख्येनं आपण आलात. अनेक प्रश्नांवरती लढे देत असताना आपण आमच्यासोबत आलात आणि त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिल्लीपर्यंत जाण्याची संधी मिळालेली आहे. या देशामध्ये आलेली आहे नरेंद्र मोदींची आंधी, मग मला काय मिळणार नाही मंत्रिपदाची संधी? पण काय लोकांच्या डोक्यामध्ये आहे धुंदी, काय लोकांच्या डोक्यामध्ये आहे धुंदी, पण तरीसुद्धा मी बनणार आहे नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये.
नमाज चालू आहे,
म्हणजे हां,
नमाज चालू आहे, भाषण नमाज.
थोडं पाणी दे.
2 मिनिट थांबवा.
आपल्या महिला भरपूर आहेत.
सगळ्या महिला सगळं. हां हां 2 मिनिट नमाज 2 मिनिट असतो.
चाललं ना,
किरण दाबडचा एरिया आहे ना सिद्धार्थनगर, तिथल्या महिला आणल्या सगळ्या. नालेगाव, पिंगळा, सगळ्या महिला आणल्या. दरेवाडी,
ते जाऊ द्या, काय नाव घेत बसतो ते आता.
जिल्ह्यातलं सगळीकडे गेल्या, प्रत्येक तालुक्यात.
मग ठीक आहे, झालं कळलं आता काय सांगत बसतो. झालं सगळे आले ना, काय नाव घेत बसू
झालं. संपलं.
झालं का?
हो, झालं.
हाँ, तो हमारे मुस्लिम आवाम को मेरा यही कहना है कि हम सब लोग एक साथ आगे चलना है. इस देश में रहते हुए किसको डरने की बात नहीं है. देश सबका है, हिंदुओं का है, मुसलमानों का है, बौद्धों का है, क्रिश्चियनों का है, सिंधी लोगों का है, सभी जाति धर्म के लोगों का देश है. या आपको हो रही है बात डराने की, या हो रही है बात आपको डराने के लिए, या हो रही है बात आपको डराने की. और हम सब लोगों का मिशन है कांग्रेस पार्टी को हराने का हमारा मिशन है. वो जानबूझकर समाज में तेड़ निर्माण कर रहे हैं. भारत जोड़ो यात्रा निकालते आदरणीय राहुल गांधी जी, लेकिन वहाँ भारत तोड़ो की बात करते हैं. मुस्लिम समाज के बारे में हमारा विरोध नहीं है. मुस्लिम समाज को ओबीसी में आरक्षण मिलता ही है, लेकिन जानबूझकर वो मुस्लिम कम्युनिटी को हम आरक्षण देंगे, आरक्षण देंगे, इसी तरह की बात करते हैं. और मुस्लिम समाज में बीजेपी के बारे में, मोदी जी के बारे में विवाद पैदा करने की कोशिश कर रहे हैं. लेकिन मैं आपको वादा दिलाना चाहता हूं कि भारतीय जनता पार्टी का एक माइनॉरिटी का विंग भी है. मैं कल एकनाथ शिंदे जी के साथ में थाना में था. जब पूरे थाना सिटी में जब एक रैली हमारी निकली थी, बड़ी रैली थी, जहाँ जहाँ मुस्लिम एरिया था वहाँ भी उन्होंने बहुत ही फूलों का वर्षाव करते करते उन्होंने हमारी रैली का स्वागत किया था. और वहाँ नरेश मस्के जी जो वहाँ के कैंडिडेट है उसको उन्होंने बधाई दे दी थी. तो ये कांग्रेस के चक्कर में मत पड़ो. कांग्रेस वालों ने आपको 70 साल से फंसाया है. 70 सालों से मुसलमान समाज का वोट ले लेकर सत्ता में रहे, दलित समाज का वोट ले लेकर सत्ता में रहे, लेकिन इनको भी याद आया नहीं बाबा साहब को भारत रत्न देने का. इनको कभी याद आया नहीं बाबा साहब अम्बेडकर जी का फोटो सेंट्रल हॉल में लगाने का. इनको याद नहीं आया बाबा साहब अम्बेडकर जी का 26 अलीपुर रोड का मेमोरियल का काम करने का. हिंदू मिल की जगह हम 20 साल से मांग रहे थे, लेकिन नरेंद्र मोदी जी आने के बाद 3600 करोड़ कीमत की जमीन ये बाबा साहब अम्बेडकर जी के मेमोरियल के लिए दी. 12.5 एकड़ में ऐसा मेमोरियल बन रहा है.
पूरे दुनिया में उस मेमोरियल को एक अच्छा दर्जा मिलेगा तो कम से कम 1200-1300 करोड़ रुपया खर्चा करके वह बाबा साहब अम्बेडकर जी का मेमोरियल बन रहा है और 2 साल के अंदर वह माननीय नरेंद्र मोदी जी के हाथों से उसका लोकार्पण का समारंभ होगा। और वह बाबा साहब का स्टैचू 350 फीट का स्टैचू और 100 फीट का फाउंडेशन, 450 फीट का स्टैचू वहाँ खड़ा हो रहा है। तो कहने का मतलब इतना ही है कि ये मोदी जी के बारे में, हमारे एनडीए के बारे में गलत फहमियाँ फैलाने का काम करते हैं। इसलिए मेरे समाज के हमारे माँ बहनों को कहना है कि आप मतलब एक बात ध्यान में रखो कि महिलाओं को आरक्षण देने का बिल पास नहीं हुआ, इसलिए बाबा साहब अम्बेडकर जी ने इस्तीफा दे दिया था। नेहरू जी के मंत्रिमंडल में बाबा साहब थे और वह हिंदू कोड बिल संसद में लाया गया था बाबा साहब के लॉ मिनिस्टर के नाते, वो पास हुआ नहीं, इसीलिए बाबा साहब ने इस्तीफा दिया था। अभी नरेंद्र मोदी जी ने महिलाओं को आरक्षण देने का निर्णय लिया है लोकसभा में, विधानसभा में। जब हम पार्लियामेंट में जाएंगे तो पूरी महिला ही महिला हमको दिखाई देगी। अभी यहाँ सब जिला पंचायत हो, तालुका पंचायत हो, नगर पालिका हो, महानगर पालिका हो, ग्राम पंचायत हो, सब जगह पर 50% आरक्षण महिलाओं के लिए है, लेकिन लोकसभा में, विधानसभा में नहीं था। अभी अभी वो बिल पास हो चुका है। और महिलाओं के लिए बचत गट है, महिलाओं के लिए गैस सिलेंडर की योजना है, कई योजनाएं महिलाओं के लिए है। तो इसीलिए मैं ज़्यादा वक्त नहीं लेना चाहता हूँ। बहुत सारे वक्ताओं ने आपके सामने इसके पहले भी कई बातें रखी होगी, तर मी आपल्याला काही जास्त सांगू इच्छित नाही। मी एवढं सांगतो की मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे। माझ्या हातामध्ये कायमचा निळा झेंडा राहणार आहे आणि माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, म्हणून काँग्रेसवाल्यांच्या पोटामध्ये उठतो आहे गोळा। तर मी ज्या ठिकाणी जाईन तिथं निळा झेंडा मान्य असेल तर मी त्या ठिकाणी जातो। आणि आता निवडणुकीमध्ये आपल्याला निळे झेंडे सगळीकडे पाहायला मिळतात। निवडणुकीमध्ये माझं कार्यकर्त्यांना नम्र निवेदन आहे की सुजय विखे पाटील यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आपण राहिलेले 2-3 दिवस आहेत, त्या 2-3 दिवसामध्ये चांगला प्रचार करायचा आहे। वस्ती वस्तीमधून आपल्याला मतदान जे आहे ते मोठ्या संख्येनं आपल्याला करायचं आहे आणि एकही मतदार असा राहता कामा नये। जवळजवळ 70-75% मतदान इथं झालं पाहिजे। या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे, तो प्रयत्न करावा अशा पद्धतीचं आवाहन करतो। आणि आपण सगळे आजच्या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो। जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र। चला।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहब तुम आगे बढ़ो.
धन्यवाद साहेब. या कार्यक्रमाच्या निमित्ताने
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, त्यांचे त्याच पद्धतीने आलेले सगळेच RPIचे.